युवा सेवकांचे दहावे स्नेहमिलन व रक्तदान शिबिर संपन्न. परमात्मा एक मानवधर्म परिवार युवा सेवकांच्या समूहातर्फे आयोजित दहावे स्नेहमिलन व रक्तदान शिबिर, आरोग्य चिकित्सा शिबिर रविवार दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मौदा येथील धनजोडे सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडले. येथील सेवाभावी वातावरणात देशभरातून आलेल्या एकूण एक्क्याण्णव रक्तदात्यांनी यावेळी रक्तदान केले. रक्तसंकलन डागा हॉस्पिटल, शासकीय मेट्रो रक्तपेढी, नागपूर यांच्या अनुभवी अधिकाऱ्यांनी केले. या कार्यक्रमात मानवधर्म परिचय परीक्षा सुद्धा घेण्यात आली. या परीक्षेत सेवक सेवकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यात विजयी राजू हटवार प्रथम क्रमांक, आकाश निशाणे द्वितीय क्रमांक, धनराज जिपकाटे तृतीय क्रमांक यांना यावेळी मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान सेवक सेविकांचे स्नेहमिलन, रक्तदानाचे महत्त्व तसेच मानवधर्माचे विचार यावर मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री राजूजी मदनकर, माजी अध्यक्ष, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, नागपूर. कार्यक्रमाचे उद्घाटन मोरेश्वरजी गभणे, माजी सहसचिव, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, नागपूर, सौ रश्मिताई बर्वे, माजी अध्यक्ष, जिल्हा परिषद, नागपूर. प्रमुख अतिथी म्हणून तापेश्वरजी वैद्य, संचालक युवराज वैद्य, मनोहर देशमुख, टिकाराम भेंडारकर, संजय वाघमारे, बाळकृष्ण भोंडे, बंडूभाऊ वैरागडे, पत्रकार घनश्याम मामा चकोले, विनायक रोकडे, चंदू सेलवटकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संचालन मंगेश संग्रामे यांनी केले, तर प्रास्ताविक महेंद्र चाचेरे व आभार राजेश उदापुरे यांनी मानले. कार्यक्रमाचे आयोजन जीवन पाटील, जितेंद्र अहिरवार, मंगेश संग्रामे, पवन रोकडे, डॉक्टर जितेंद्र मानकर, किसना सपाटे, उमाकांत मानकर, राजेश उदयपुरे, राजश्री महाजन, वाली बंजारी व परमात्मा एक मानवधर्म परिवार युवा सेवकांच्या समूहातील सर्व सदस्यांनी केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.